आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. केंद्रप्रमुख पदोन्नतीच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे आपल्यासमोर आलेलं आहे. हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं, दिनांक 24 मे 2024. हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि या पत्रामध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांच्या संदर्भात केंद्र प्रमुखाच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती आपल्याला या पत्राच्या माध्यमातून मिळणार आहे. नेमकी कोणती माहिती आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 24 मे 2024 हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे केंद्रप्रमुख पदावरील पदोन्नतीबाबत आणि संदर्भ आहे शासन निर्णय समक्रमांक दिनांक 27/9/2023. अर्जदार श्री राजू पांडे सर यांचा दिनांक 22/5/2024 अर्ज यासोबत पाठविण्यात येत आहे. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. केंद्रप्रमुख या पदावरील पदोन्नतीकरिता जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किमान 6 वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणाऱ्या उमेदवारामधून सेवाज्येष्ठता व गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांची पदोन्नतीने नेमणूक करण्यात येईल अशी संदर्भीय शासन निर्णय दिनांक 27/9/2023 अन्वये तरतूद विहित करण्यात आलेली आहे. यास्तव केंद्रप्रमुख पदावर पदोन्नतीकरता सेवा ज्येष्ठता यादी तयार करताना सहाय्यक शिक्षकाची प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर झालेला नियुक्ती दिनांक विचारात घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने कार्यवाही होत नसल्याबाबत अर्जदार यांनी शासनास कळविले आहे. तरी अर्जदार यांच्या अर्जात नमूद केलेली बाब याची खातरजमा करण्यात येऊन याबाबत शासन निर्णय दिनांक 27/9/2023 मधील तरतुदीनुसार कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना संबंधित जिल्हा परिषदांना देण्यात यावा असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
केंद्रप्रमुख पदावरील पदोन्नतीच्या अनुषंगाने हे 24 मे 2024 पत्र शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.